नमस्कार, law with vidhi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर आपण या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे कायद्याविषयीचे नवनवीन व्हिडिओ अगदी सोप्या भाषेत आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळतील. इथून मागे आपण बरेचसे व्हिडिओज बनवलेले आहेत, पोटगीविषयी असतील, कायदेशीर अनेक व्हिडिओज आपण या चॅनलवर अपलोड केलेले आहेत, किंवा मग आरोपीचे अधिकार असतील, महिलांचे अधिकार असतील, कॉल रेकॉर्डिंग लिगल कसं करून घ्यावं याबद्दल असेल, किंवा पोलीस पोलिसांचे अधिकार असतील, याविषयी आपण बरेचसे व्हिडिओज या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. जर ते आपण पाहिले नसतील तर पहा व या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे कायदेशीर व्हिडिओ अगदी सोप्या भाषेत आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळेल. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की ग्रामपंचायत हद्दीतील गावठाणातील घर खरेदीखत. तर भारत हा खेड खेडेगावांचा वाड्यांचा देश आहे. अनादिकालापासून भारतीय नागरिक हे समूहाने राहून अन्न, वस्त्र, निवारा या जीवनावश्यक गरजा पूर्ण करण्याचा प्रयत्न करत अस आलेला आहे. तो निवारा, झोपडी, दगडांचा निवारा, पालापाचोळ्यांचा निवारा, अगर नंतरच्या काळात दगड मातींचा निवारा व पुढे पुढे अत्याधुनिक बांधकाम तंत्रज्ञान आल्यानंतर अनेक मजली घरे बांधण्यात येत आहेत. स्वातंत्र्यपूर्व काळापासून गाव गावासाठी गावठाण कायम करण्यात आलेले आहेत. त्याच्या महसूल नकाशात व रेकॉर्डला नोंदी झालेल्या आहेत. गावोगावी ग्रामपंचायत स्थापन झाल्या तेव्हापासून घर व घरांचे कर व वसुलीसाठी ग्रामपंचायत नमुना क्रमांक आठ पूर्वीपासून पूर्वीपासून करण्यात आलेला आहे व त्याप्रमाणे ग्रामपंचायत घरपट्टी, पाणीपट्टी व इतर कर वसूल करते. तो पूर्णपणे मालकीचा पुरावा आहे. जे आपण घरपट्टी, पाणीपट्टी भरतो हे पूर्णपणे आपला मालकीचा पुरावा आहे. ग्रामपंचायत गावठाणाची आखणी करताना अलीकडच्या काळात प्लॉट पाडून जिल्हाधिकारी यांचे यांच्या यांचेमार्फत सनद दिली जाते. तो माल तो मालकी कब्जाचा पुरावा गणला जातो. परंतु सनदेने येणारी ग्रामपंचायत हद्दीतील मिळकत ही वर्ग दोन म्हणजेच हस्तांतरणासाठी परवानगी गीची गरज म्हणजेच परवानगीशिवाय मिळकतीचे हस्तांतरण करता येत नाही. केल्यास नजराणा दंडाची तरतूद आहे. वर्ग एकचे पूर्ण मालक मालकीसाठी नियमावली आहे, त्यानुसारच ठराविक नजराणा किंवा सरकारी किमतीच्या पन्नास टक्के इतर इतकी रक्कम शासनास भरणे आवश्यक आहे. महाराष्ट्रात काही गावांमध्ये शासनामार्फत सिटी सर्व्हे रेकॉर्ड व नकाशे अद्ययावत करण्यात आलेले आहेत. सदरचे दस्त हे मालकीचा पुरावा होय. या रेकॉर्डला महाराष्ट्र जमीन महसूल कायद्यातील तरतुदी, अपील व रिव्हिजन इत्यादीसाठी लागू आहेत. शहरीकरण वाढले, अनेक खेडे गावे नगरपालिका व महानगरपालिका हद्दा हद्दीत समाविष्ट झाले. त्याच ठिकाणी अपार्टमेंटमध्ये फ्लॅट्स, इतर रहिवाशी इमारती बांधण्यात आल्या, परंतु कायदेशीररित्या हस्तांतरण, मालकी याबाबतचे अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. या अशा ठिकाणी भरण्या भरण्याचे मुख्य मुखत्यारपत्र देऊन मिळकतीची विक्री, हस्तांतर हस्तांतरण कागदोपत्री केले जाते, परंतु सदरची बाब ही भविष्यकाळात अडचणीची ठरू शकते. म ग्रामपंचायत हद्दीतील व गावठाणातील घर, मिळकत, जागा खरेदी करताना मालकीची वरील कागदपत्रे आढळून काढून मिळकतीची चौकशी करणे आवश्यक आहे. पूर्वीचे दस्त तपासून तसेच नजराणा भरून वर्ग एक नंतरचे खरेदीखत करणे हिताचे ठरेल. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं की ग्रामपंचायत हद्दीतील गावठाणातील खरेदीखत हे कसं लीगल करून घ्यावं किंवा मग आपण त्याला हस्तांतरित करण्यासाठी काय काय करावं, हे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.